चांभाराचं लक्ष जसं कायम सगळ्यांच्या चपला बुटांकडे असतं, तसं तुम्हा आहार तज्ञांचं लक्ष कायम सगळ्यांच्या पोटांकडे असतं, असं मला माझे बाबा गमतीनं नेहमीच म्हणतात. जोक्स अपार्ट, पण माणसाच्या शरीराच्या ठेवणीवरून किंवा इतर अनेक छोट्या छोट्या लक्षणांवरून त्याच्या आरोग्याचा अंदाज करता येतो. तसंच एक लक्षण की ज्याच्याकडे माझं नेहमी लक्ष असतं माझ्या प्रॅक्टिसमध्ये, ते म्हणजे आपल्या मानेवरचे काळे पॅचेस किंवा काळे पट्टे. तुम्हीही कदाचित तुमच्या किंवा तुमच्या आजूबाजूच्या व्यक्तींच्या मानेवर काळसर पट्टे किंवा पॅचेस बघितले असतील आणि कदाचित काहीतरी घाण आहे, स्वच्छ करून निघेल असं म्हणून ते स्वच्छ करायचाही प्रयत्न केला असेल. तर मानेवरती येणारे हे काळे पट्टे नक्की काय सांगतात, कशाचं लक्षण आहे बरं हे? चला समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. Just For Hearts च्या YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. Just For Hearts च्या चॅनलवरती आपण वेगवेगळ्या Health कंडिशन्सबद्दल समजून घेत असतो, आपला अवेअरनेस वाढवत असतो. त्यातलीच एक म्हणजे आपल्या मानेवरती येणारे काळे पट्टे. अनेकांच्या मानेवरती, स्पेशली ज्या व्यक्तींचं वजन जास्ती असतं अशांच्या मानेवरती असे काळे पट्टे तुम्ही बघितले असतील, तुम्हाला स्क्रीनवर दिसतही असतील. जसं मानेवर हे काळे पट्टे असतात, तसंच आपल्या शरीरावर इतर ज्या ज्या ठिकाणी फोल्ड्स असतात किंवा जिथे आपल्या स्किनला घड्या पडतात, त्वचेला घड्या पडतात, अशा ठिकाणी हे काळसर पट्टे असू शकतात. फॉर एक्झाम्पल, आपल्या काखेमध्ये किंवा ग्रॉइन्समध्ये, जांघेमध्ये, बऱ्याच जणांच्या एल्बोजवरती किंवा कोपरावरती, नकल्सवरती किंवा हाताची जी बोटाची पेरं आहेत त्याच्यावरती सुद्धा असं ब्लॅकिश डिस्कलरेशन दिसू शकतं. तर याचा अर्थ नक्की काय होतो आणि कशामुळे बरं हे येतं? निश्चितच हे कुठल्याही प्रकारच्या घाणीमुळे नाही किंवा मळ बसलाय त्यामुळे हे नक्कीच नाही किंवा ह्या संसर्गजन्य एकापासून दुसऱ्याला होईल असं देखील नाही. पण कॉमनली एका गोष्टीमुळे होतं आणि त्याला म्हणतात insulin resistance आणि या पट्ट्यांना किंवा या पॅचेसला म्हणतात अकॅन्थोसिस निग्रिकन्स. तुम्ही जर अजून हे नाव वाचलं नसेल किंवा याबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघायला हवा. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की इन्शुलिन आपल्या रक्तातली साखर नियंत्रणात ठेवायला मदत करतं, पण काही कारणामुळे जेव्हा हे इन्शुलिन प्रमाणापेक्षा जास्त तयार होतं, फॉर एक्झाम्पल जेव्हा वजन जास्ती आहे, जेव्हा इन्शुलिन वापरलं जाण्याला अडथळे आहेत, ज्याला आपण insulin resistance म्हणतोय, आणि त्यामुळे शरीराला इन्शुलिनची अधिक गरज भासतीये, कारण आहे ते इन्शुलिन नीट काम करत नाहीये, काम करू शकत नाहीये, अशा वेळेला इन्शुलिन जास्त तयार केलं जातं. किंवा P C O D, polycystic ovary disease यासारख्या आजारांमध्ये ही कंडिशन येऊ शकते, ज्याच्यामध्ये इन्शुलिनला अवरोध करणारी स्थिती निर्माण होते शरीरात आणि इन्शुलिन खूप जास्ती तयार केलं जातं शरीरात हा अडथळा मोडून काढण्यासाठी. शिवाय ज्यांना मधुमेह आहे, ज्यांना थायरॉइडचे काही आजार आहेत, हायपोथायरॉइडिझम सारखे, ज्या व्यक्ती स्टिरॉइड्स घेत आहेत बऱ्याच कालावधीसाठी, ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह घेत आहेत काही विशिष्ट प्रकारचे, अशा सगळ्यांमध्ये हा insulin resistance आणि त्यायोग्य दिसणारा अकॅन्थोसिस हा कॉमन आहे. जेव्हा insulin resistance शरीरामध्ये असतो आणि जास्त इन्शुलिन तयार केलं जातं त्यामुळे स्किनच्या फोल्ड्सवरती असे काळसर पट्टे किंवा काळसर पॅचेस दिसतात, जे दिसायला जर असे जाडसर असतात, ज्याचं टेक्स्चर वेल्वेटसारखं असतं आणि घासून पण न निघणारे असे असतात. बरेच जण यासाठी डर्मॅटॉलॉजिस्टकडे जातात, स्किन स्पेशालिस्टकडे, तेव्हा बऱ्याचदा डायग्नोस होतं की हे अकॅन्थोसिस आहे, पण काही वेळेला अशांना उगीचच काही क्रीम्स दिले जातात किंवा साबण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे दिले जातात, पण त्याने काही फायदा होताना दिसत नाही, कारण मुळातच हे पट्टे हे वरवरचे नाही आहेत, तर हे आतून आलेले आहेत, काहीतरी आतल्या वेगळ्या कंडिशनमुळे आले आहेत, हे मुळात लक्षात ठेवायला हवं. आणि याला कुठल्याही प्रकारचं ब्लिचिंग करणं किंवा कुठली याच्यावरती मलमं औषधं लावणं हे खरं तर टाळायला हवं. हे पट्टे कमी होतात किंवा हळूहळू फेंट होत जातात, पण त्यासाठी तुम्हाला नक्कीच वेगळ्या प्रकारे प्रयत्न करावे लागतील. आणि प्रयत्न काय करावे लागतील तर ह्याचा जो रूट कॉज आहे ज्याच्यामुळे हे पट्टे आलेत तो तुम्हाला दूर करायला लागेल. आता काही औषधं जर तुम्ही घेत असाल आणि ती घेणं आवश्यक असेल तर पर्याय नाही, पण जर तुमचं वजन जास्ती असल्यामुळे हे पट्टे आलेत किंवा जर तुम्हाला डायबिटीज किंवा मधुमेह आहे आणि insulin resistance आहे शरीरामध्ये त्यामुळे हे पट्टे आलेत किंवा pcos मुळे आलेत, थायरॉइडमुळे आलेत, तर मात्र ह्या अंडरलाईन कंडिशनचा आपल्यावरती आपल्याला नीट उपाय करायला लागेल किंवा त्याच्यावरती नीट पावलं उचलायला लागतील, उपाययोजना करायला लागेल, तर हे पट्टे कमी व्हायला मदत होऊ शकेल. तर सगळ्यात सोपं ह्याच्यातला म्हणजे पहिली स्टेप मी म्हणेन ती म्हणजे वजन जास्ती असेल तर ते कमी करणं, कारण मुळात insulin resistance हा वजन जास्ती असल्यामुळेच तयार व्हायला सुरुवात होते आणि चरबी वाढल्यामुळे इन्शुलिन नीट वापरलं जात नाही. तर तुमचं वजन कमी करणं सिस्टमॅटिकली आणि त्यासाठी आहार तज्ज्ञांची, एक्सरसाइजमधल्या तज्ज्ञांची, डॉक्टरांची लागल्यास मदत घेणं हे खरं तर रिकमेंडेड आहे. तुमच्या मनाने काही करण्यापेक्षा नीट योग्य त्याच्यावरती मार्गदर्शन घ्या आणि वजन कमी करा. ग्रॅज्युअली वजन कमी केल्याने आणि ते टिकवून ठेवल्याने हे पॅचेस नक्की कमी होऊ शकतात आणि आतमधून तुमचं आरोग्य सुधारू शकतं. दुसरी गोष्ट, तुमचा आहार. तुमचा आहार असा हवा की ज्याला जास्ती इन्शुलिन लागणार नाही, कारण शरीरामध्ये ऑलरेडी खूप इन्शुलिन तयार होतंय तुमच्या आणि या जास्तीच्या इन्शुलिनमुळेच असे पॅचेस यायला लागले. तर तुम्ही जर का आहार जास्ती शुगर वाढवणार नाही असा घेतलात, ज्याला जास्ती इन्शुलिन लागणार नाही, तर निश्चितच हे पॅचेस कमी व्हायला आणि वजनही कमी व्हायला मदत होते. तर असे कोणते पदार्थ आहेत की जे रक्तातली साखर खूप वेगानं वाढवतात, ज्याला खूप जास्ती इन्शुलिन लागतं, हे तुम्हाला माहिती नसेल तर माझा व्हिडिओ या विषयावरचा तुम्ही जरूर बघा. तसंच कुठल्या पदार्थांमुळे साखर फार वाढत नाही, स्लोली वाढते, हा सुद्धा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा, ज्यायोगे तुम्हाला insulin resistance कमी करण्यासाठी किंवा अकॅन्थोसिस कमी करण्यासाठी काय खायला हवं आणि काय टाळायला हवं हे निश्चितच कळेल.
हे झालं तुमच्या आहाराबद्दल. आणि तिसरी महत्त्वाची स्टेप ती म्हणजे व्यायाम. कारण जसा तुम्ही व्यायाम करता तशी तुमची इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी सुधारते. म्हणजे इन्शुलिन वापरलं जाण्याची जी प्रक्रिया असते किंवा त्यासाठीची तुमची जी संवेदना असते शरीराची ती इम्प्रूव्ह होते. म्हणजे थोड्या इन्शुलिनमध्ये पण तुमचं काम होऊ शकतं. आणि मुळात आपल्याला हेच हवंय, कारण जास्ती इन्शुलिनमुळेच तर हे पॅचेस आलेत. त्यामुळे जर इन्शुलिन कमी वापरलं जाईल आणि कमी वापरलं जाऊन सुद्धा तितकाच परिणाम करेल हे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छान व्यायाम करायला हवा. आणि व्यायाम करताना सुद्धा फक्त चालणं एके चालणं असा व्यायाम न करता त्याच्यामध्ये विविधता पाहिजे. म्हणजे एरोबिक प्रकारचा व्यायाम हवा, दम श्वास वाढवणारा, चालणं, पळणं, पोहणं, दोरीच्या उड्या मारणं, जॉगिंग करणं, ट्रेकिंग करणं. पण त्याचबरोबर वजन उचलून करायचा व्यायाम, ज्याला आपण वेट ट्रेनिंग म्हणतो किंवा स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणतो, असाही करायला हवा. या प्रकारच्या व्यायामामुळे इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी सगळ्यात चांगली राहते. आणि तिसरा जो फ्लेक्झिबिलिटी टाईपचा व्यायाम आहे तोही करायला हवा. असा कॉम्बिनेशनमध्ये जर तुम्ही व्यायाम केला तर निश्चितच तुम्हाला इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी चांगली ठेवायला, रेझिस्टन्स कमी करायला आणि अकॅन्थोसिस तुमच्या मानेवरचा कमी करायला मदत होऊ शकते. तुमच्या मानेवरचे काळे पॅचेस हे नक्की अकॅन्थोसिसचेच आहेत ना, हे एकदा डॉक्टरांना दाखवून खात्री करा. त्यासाठी कुठली वेगळी तपासणी नसते, नुसत्या नजरेनेच किंवा बघूनच डॉक्टरांना याचं निदान करता येतं, कारण त्याचा अपिअरन्स एकदम विशिष्ट ठराविक असतो. इतर फार काही रेअर कारण आहेत ज्याच्यामुळे असे पॅचेस येऊ शकतात, पण अकॅन्थोसिस हेच एक महत्त्वाचं कारण आहे. तर डॉक्टरांकडे जाऊन त्याचा शहानिशा करा. या बरोबरीने इतर काही तपासण्या करायच्या आहेत का, की अकॅन्थोसिस आहे दिसतोय, insulin resistance आहे, तर रक्तातली साखर तपासायची आहे का, थायरॉइडची टेस्ट करायची आहे का, कोलेस्ट्रॉल तपासायचं आहे का, ब्लड प्रेशर चेक करायचं आहे का, हेही डॉक्टरांकडनं खातरजमा करून घ्या. कारण की ह्या सगळ्या कंडिशन्स अकॅन्थोसिसशी संबंधित असू शकतात, त्यामुळे ह्याचीही खात्री करणं खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. शेवटी काय तर अकॅन्थोसिस म्हणजे हे वरवर दिसणारं प्रकरण नसून हे खूप खोलातलं प्रकरण आहे आणि त्याचं मूळ शोधून काढणं, त्याचं कारण शोधून काढणं आणि त्याच्यावरती उपाय करणं आणि वरवर उपाय करत न राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे याचं कारण शोधा, अर्थ समजून घ्या आणि मग योग्य ती उपाययोजना करा. यासाठी तुम्हा सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. यात तुम्हाला काही मदत हवी असेल, काही अडचण असेल, शंका असतील तर त्या मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. मी नक्की तुमच्या कमेंट्सशी उत्तर देईन. चला थांबूयात आणि भेटूयात लवकरच पुढच्या मंगळवारी संध्याकाळी सात वाजता Just For Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.